नमस्कार, मी ऋषी खरात. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. लवकरच तुमच्या खात्यावरती फेब्रुवारी आणि मार्चचा दोन्ही महिन्याचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा केला जाणार आहे. हा हप्ता किती जमा केला जाणार ते फेब्रुवारी आणि मार्चचा मिळून दीड दीड हजार रुपये म्हणजेच तुमच्या खात्यावरती तीन हजार रुपये क्रेडिट केले जाणार आहे. केव्हा तुमच्या खात्यावरती हे पैसे येणार आहे तर हे पैसे जागतिक महिला दिनाच्या पूर्वी म्हणजेच काय तर आठ मार्च पूर्वी तुमच्या खात्यावरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दोन हप्ते एकत्र म्हणजेच काय तर तीन हजार रुपये या ठिकाणी दिले जाणार आहे. आठ मार्च पूर्वी केव्हाही तुमच्या खात्यावरती हे पैसे क्रेडिट केले जातील. आता खूप साऱ्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये प्रश्न होता की जाहीरनाम्यामध्ये निवडणुकीपूर्वी सांगण्यात आलं होतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आम्ही दीड हजार म्हणून एकवीसशे रुपये करू. आता खूप साऱ्या महिलांच्या मनामध्ये हा प्रश्न असेल की हे पैसे नेमके दीड हजार म्हणून एकवीसशे रुपये केले केव्हा केले जाणार आहे. तुम्हाला माहिती आहे अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनामध्ये सर्वांच्या नजरा लागल्या होत्या त्या म्हणजेच काय तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे दीड हजार रुपयावरून एकवीसशे रुपये केले जाणार का? तर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं की तूर्तास असं कुठल्याही प्रकारचा आदेश मुख्यमंत्र्यांमार्फत आला नाही की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा दीड हजारावरून एकवीसशे रुपये हप्ता केला जाईल आणि जो जाहीरनामा दिला होता तो जाहीरनामा पाच वर्षासाठी देण्यात आला होता. पाच वर्षासाठी दिल्यामुळे सध्या तरी लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा फक्त दीड हजार रुपये राहील असं महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं आहे. म्हणजेच काय तर येणारा जो हप्ता असेल तुमचा फेब्रुवारी आणि मार्चचा तो तीन हजार रुपये येईल आणि अधिवेशनानंतर जे या ठिकाणी हप्ते येतील ते सुद्धा दीड हजार रुपये याप्रमाणे येतील असं या ठिकाणी सांगण्यात येते. यावर काही अपडेट आली तर तो आप-, यावरती आपण व्हिडिओ घेऊनच येऊ. भेटूया असेच नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. जय हिंद.